नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
भावना जय भीम. भिमा कोरेगावचा अगदी स्तंभाच्या शेजारी हे दुकान आहे बुद्ध शासन. तुम्हाला याचे वैशिष्ट्य दाखवतो मी बघा. हे सगळे महापुरुषांच्या विचारांचे पुस्तक आहे, ज्याच्यामुळे आपलं ज्ञान वाढल. इकडं सगळं स्तंभ लावलेले आहेत बघा. हे सगळे बाबासाहेबांच्या प्रेम आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला हे सुंदर सुंदर बाबासाहेबांचे टी शर्ट आहेत, जे तुम्हाला खूप छान वाटेल 1 जानेवारीला. त्याच्यानंतर हे लेडीजसाठी आहे. आणि भावांनो, ही मूर्ती बघा तथागतांची किती सुंदर आहे. हा बघ, हे असे अशोक चक्र आहेत. हे मूर्ती आत्ताच हे आपल्या भावाने टी शर्ट घेतलं बघा, किती छान दिसतंय त्याला. हा. तर भावांनो, हा आपला भाऊ आहे श्रेयश.
जय भीम.
हा याचा शॉप आहे आणि याचा शॉप 12ही महिने आपल्यासाठी अवेलेबल आहे. तर यावर्षी आल्यानंतर जरूर त्याला भेट द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.